आदिमायेचा जागर करत इच्छा भगवंताची नवरात्रोत्सवाच्या शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली.
इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या उत्सव मूर्तीची प्रतिष्ठापना मिरवणूक मंडळाचे संस्थापक लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे स्टेशनसमोरील महात्मा गांधी पुतळ्यापासून काढण्यात आली. या मिरवणुकीचा शुभारंभ आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपचे ज्येष्ठ नेते विक्रम देशमुख, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे, उद्योजक सिद्धेश्वर मुनाळे, शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण, मनोज शेजवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, अश्विनी हॉस्पिटलचे डॉक्टर सुजित जहागीरदार, गंगामाई हॉस्पिटलचे doctor S Prabhakar, oxygen chest क्लिनिकचे doctor Firoz Sayyad, diabetic care सेंटरचे डॉक्टर भास्कर पाटील, सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदे, शिवाजी गायकवाड, अंबादास गायकवाड जाधव, इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे मार्गदर्शक अनिल जाधव, राजू याराना, चंद्रकांत जाधव, राष्ट्रवादी युवती अध्यक्षा किरण माशाळकर, राष्ट्रवादी महिला शहर अध्यक्षा संगीता जोगदनकर, इरफान शेख, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, रुक्मिणी जाधव, संगीता गायकवाड, कैकाडी समाजाध्यक्ष मदन गायकवाड, प्रमिला स्वामी आदींची उपस्थिती होती. ढोल, ताशा, संबळ आणि हलग्यांच्या कडकडाटात फटाक्यांची आतषबाजी करत युवकांनी शक्तिदेवी प्राणप्रतिष्ठापना मिरवणुकीदरम्यान बहारदार लेझिमचा खेळ सादर केला. आमदार देवेंद्र कोठे यांनीही लेझिमचा खेळ सादर केला. उपस्थितांचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड तसंच उत्सवाध्यक्ष चेतन नागेश गायकवाड यांनी केलं. ही मिरवणूक कुमार चौक, मोदी पोलीस चौकी, मोदी रेल्वे ब्रिज, इरण्णावस्ती, रामवाडी दवाखाना, पटवर्धन चाळ, SLB rickshaw stop, Margu मास्तर मैदान, सेटलमेंट ग्राउंड या मार्गावरून निघून इच्छा भगवंताची चौक इथं प्रतिष्ठापना मिरवणुकीचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी धार्मिक विधिवत पूजा होऊन आदिमायेचा जागर करत शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना उत्साही वातावरणात पार पडली.